चौधरी कुटुंबाची आगळी वेगळी परंपरा, गणरायाला व भक्तजनांना नवनवीन खानदेशी पदार्थांचा नैवेद्य. काल्हेर येथे राहणारे बाळकृष्ण चौधरी यांच्या घरी गणरायाचे आगमन झाले आहे. पाहूया गणरायाचे काही दृश्य.
गणपती बाप्पा हे मंगलमूर्ती. चला रे दादानो गणपती बघाया, हे चला रे बाबानो गणपती बघाया.
गेल्या पंचवीस वर्षांपासून वैशाली चौधरी या गणरायाला व आलेल्या पाहुण्यांना नवनवीन खानदेशी पदार्थ बनवून खाऊ घालत आहेत.
मी वैशाली बाळकृष्ण चौधरी, राहणार काल्हेर, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. आम्ही दरवर्षी आमच्या इथे पंचवीस वर्ष झाले जवळजवळ आम्ही गणपती बसवतो आणि येणाऱ्या पाहुण्यांना आम्ही असे वेगळे वेगळे पदार्थ बनवून आम्ही त्यांना प्रसाद म्हणून देतो. आज आम्ही खानदेश पद्धती, आम्ही खानदेशचेच आहोत आणि खानदेशी पद्धतीने आम्ही आमच्याकडचे पदार्थ बनवून प्रसाद देतो. आजचा आजच्या दिवशी आम्ही बट्टी आणि वरण आणि बट्टी असा आमचा आजचा जेवणाचा प्रसाद आहे. असा आम्ही रोज गणपती बाप्पाला आम्ही रोज प्रसाद वेगवेगळ्या पद्धतीने करून देतो. बाप्पाचं जे प्रयोजन आहे हे सर्व माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या मैत्रिणींमुळे मुळेच मला हे करता येत आहे आणि त्या मला नेहमीच साथ देतात. पुरुषही साथ देतात आणि माझ्या मैत्रिणीसुद्धा मला साथ देतात. म्हणून हा पंचवीस वर्ष मी कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडत आहे आणि पुढेही बाप्पाला म्हणते मी की हा कार्यक्रम असाच माझ्याकडून करून घे.
Bureau report, Janadesh.